आजच्या कवितेचा विषय आहे bayko. तिचं आपल्या आयुष्यात येणं किती किती सुखद असतं. या नात्याला श्वासांशिवाय दुसरं कुठलंच नाव नसतं. एका सुंदर क्षणी आपल्या घरामध्ये येते ती, तिचं अख्खं आयुष्यच आपल्यासाठी भेट म्हणून देते ती. किती सहज बनवत जाते ती प्रत्येकाशी नातं. बघता बघता अनोळखी घर तिचंच बनून जातं. सुखामध्ये दुःखामध्ये ती सोबत असते ना, सगळं सहन करून ती तुमच्यासाठीच हसते ना. सकाळपासून रात्रीपर्यंत राबत असतात तिचे हात, सकाळपासून रात्रीपर्यंत राबत असतात तिचे हात. सासू सासरे मुलं घर सतत असतं तिच्या मनात. चहा दूध नाश्ता डबे आंघोळीला गरम पाणी, प्रत्येकाची करून कामे तिची मात्र मधाळवाणी. सगळ्यात शेवटी झोपते ती सगळ्यात आधी उठून, सगळ्यात शेवटी झोपते ती सगळ्यांच्याही आधी उठून. दिवसभर राबण्यासाठी ताकद एवढी आणते कुठून? घरामधलं सगळं आवरून कामासाठी बाहेर पळते, घरामधलं सगळं आवरून कामासाठी बाहेर पळते. घरामध्ये नसते तेव्हाच तिची खरी किंमत कळते. घर होतं अस्ताव्यस्त घरामध्ये नसते जेव्हा, घर होतं अस्ताव्यस्त घरामध्ये नसते जेव्हा. तिच्याशिवाय व्हायचं कसं मनात आपसूक येतं तेव्हा. म्हणूनच ती परत येते घरामध्ये पदर खोचून, बोलून दाखवते मलाच ती वरती हे टोचून टोचून, की मी म्हणून टिकले दुसरी केव्हाच गेली असती पळून. माझे महत्त्व येत नाही अजून कसे तुम्हाला कळून. राग लोभ रुसवे फुगवे उनी दुनी मानपान, प्रत्येकाला घेते समजून जुळून घेते किती छान. थकून भागून आल्यावरती हसून चहा देते आणून, थकून भागून आल्यावरती हसून चहा देते आणून. दिवसभराचे आपले कष्ट अलगदपणे घेते जाणून. आयुष्यभर उपयोगी पडतं नेहमी तिचंच संसारी धोरण, आयुष्यभर उपयोगी पडतं नेहमी तिचंच संसारी धोरण. म्हणून प्रत्येक घरात सजतं bayko नावाचं मखमली तोरण. ती आहे म्हणून आहे आपल्या घरादाराला किंमत, ती आहे म्हणून आहे आपल्या घरादाराला किंमत. तिचा विरोध करण्याची इथं कुणात नाही हिंमत. कुठून येतात आयुष्यात आपल्या इतक्या समजूतदार मुली? उगाच नाही म्हणत घरोघरी मातीच्या चुली. क्षणांचीही साथ नव्हे सात जन्माचीही सोबत असते. नवरा आयुष्यभर नवराच असतो, नवरी मुलगी मात्र bayko बनते.
धन्यवाद मित्रांनो. bayko या विषयावर माझ्या वाचनात आलेली ही सुंदरशी कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं जीवन एक रंगमंच हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन कवितांसोबत. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा जीवन एक रंगमंच.